अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswami समर्थ महाराज की जय. shreeswami समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला काय होतं की आपण आपल्या मनातली इच्छा ही स्वामी महाराजांना सांगत असतो, पण ती इच्छा ही लवकर पूर्ण होत नाही. तर आपल्याला वाटतं की मी ही इच्छा स्वामी महाराजांना सांगितली होती, ती माझी लवकर का पूर्ण झाली नाही. तर बऱ्याच वेळेस काय होतं की बघा, तुमचे जे कर्म आहेत ते आडवे येत असतात. बघा, आपण को आपले कर्म कसे आहेत, आपण कोणाशी कसं वागलेलं आहोत, म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला फळंही लवकर किंवा उशिरा असं भेटत असतात. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण आपले कर्म इतके पण एवढे चांगले व्यवस्थित नसतात की आपण लगेच आपल्याला स्वामी महाराज फळ देतील. आपल्या कर्मानुसारही आपल्या फळा म्हणजे आपल्या कर्मानुसारही आपल्याला आपले जे काही इच्छा आहेत पूर्ण हो होण्याच्या इच्छा ज्या असतात त्या पूर्ण होण्यापाठीमागे आपल्या कर्माचं सुद्धा थोडंफार हे असतं. मग त्याच्यामुळेच आपले ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी वेळ लागत असतो. तर बघा, आता ह्या गुरुपौर्णिमेला अशी एक वस्तू आपल्याला स्वामी महाराजांना अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकर पूर्ण व्हावी आणि स्वामी महाराजांनी ती आपली इच्छा पूर्ण करावी. आता बघा, तर ती अशी म्हणजे तो असा कोणता पदार्थ आहे, ती कोणती वस्तू आहे की जी आपल्या स्वामी महाराजांना अर्पण करायची आहे. तर बघा, स्वामी महाराजांना हे आपल्या भक्तांकडून फक्त भक्तीच पाहिजे आहे, त्यांची सेवा पाहिजे आहे, दुसरं स्वामी महाराजांना काहीही नको. पण आपण ही स्वामी महाराजांना जे काही आवडत आहे, जे काही स्वामी महाराजांना प्रिय आहे ते पण आपण अर्पण करायची काळजी घ्यावीच लागते. तर बघा, स्वामी महाराजांना आधीपासूनच स्वामी महाराजांना बेसनाचे, तुपातले बेसनाचे लाडू खूप आवडतात आणि आवडत आवडत पण आहेत. तर स्वामी महाराजांना आपल्याला गुरुपौर्णिमे दिवशी तुपातले मस्त असे बेसनाचे लाडू बनवायचे आहेत आणि तो नैवेद्य आपल्याला त्या दिवशी अर्पण करायचा आहे. बघा, तर आता तो तुपातले लाडू कसे बनवायचे आहेत आपल्याला. आता उद्या गुरु गुरुपौर्णिमा आहे, तर आपल्याला आदल्या दिवशीच स्वामी महाराजांसाठी तुपातले छान असे लाडू बनवायचे आहेत. तर ते कसे बघा, आता आपण तुपाचे लाडू मस्त असे बेसनाचे लाडू बनवायला घेतल्यास ज्या काही आपल्या मनात इच्छा आहेत त्या स्वामी महाराजांना आपल्याला सांगायच्या आहेत की हे स्वामी महाराज, असं म्हणजे जे काही तुमच्या मनात इच्छा आहे ते तुम्ही स्वामी महाराजांना बोलून दाखवायची आणि स्वामी महाराजांना सांगायची आहे. आणि ज्यावेळेस आपण ती लाडू बांधत असतो बघा, असं करून ज्यावेळेस आपण असे लाडू हातात घेऊन बांधत असतो तर त्यावेळेस आपल्या ज्या हातातील रेषा आहेत त्या त्या लाडूवर उमटत असतात आणि आपल्या जे काही म्हणजे आपल्या भाग्यरेषा त्या लाडूवर उमटत असतात. ज्या काही आपल्या भाग्यामध्ये लिहिलेलं आहे ते त्या लाडूवर उमटत असतं. आणि स्वामी महाराजांना आपली जी काही इच्छा आहे ती आपण स्वामी महाराजांना सांगायची. बघा, जर तुमचं कर्म खूप चांगलं असेल तर आणि तुमच्या हातात जर रेषा नसेल तर तीसुद्धा वैभव रेषा स्वामी महाराज करू शकतात, जर तुमचं जर कर्म खूप चांगलं असेल तर. इतकं स्वामीमध्ये स्वामींच्या स्वामींच्या ह्या दिव्य म्हणजे प्रसादामध्ये इतकी शक्ती असते. तर हा नै बेसनाचा लाडू आपल्याला त्या दिवशी स्वामी महाराजांना अर्पण करायचा आहे. जी काही आपल्या मनात इच्छा आहे ती स्वामी महाराजांपुढे सांगायची आहे. आणि ज्याप्रमाणे आपल्या हाताच्या रेषा त्याच्यावर उमटतात त्याचप्रमाणे आपल्या मनातील इच्छा ही स्वामी महाराजांना आपण सांगायची आहेत आणि स्वामी महाराज ती आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतील. बघा, तुम्ही कधी पण केंद्रात जावा किंवा कुठे स्वामी महाराजांच्या मंदिरात जावा किंवा अक्कलकोटला जावा, जाता वेळेस तुम्ही जास्त नाही तीन तरी बेसनाचे लाडू स्वामी महाराजांना आवर्जून घेऊन जात जावा, कारण त्याच्यापेक्षा प्रिय वस्तू ही स्वामी महाराजांना दुसरी कोणतीच नाही. आणि बघा, आता मंदिरात आपण लाडू दिल्यानंतर तिथं दाखवतात आणि आपल्याला लगेच वापस देतात, तर तो प्रसाद हा आपल्याला स्वामी महाराजांकडून आलेला असतो. तर तो प्रसाद फक्त आपल्या घरच्या व्यक्तींनीच खायचा आणि जो दुसरा शिल्लक जो सोबत नेलेला असतो तर तो सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटायचा. तर असं करायचं. आणि हीच सगळ्यात प्रिय आणि आवडती स्वामी महाराजांची सेवा आहे आणि वस पदार्थ आहे, ज्या तो पदार्थ आपल्याला गुरुपौर्णिमे दिवशी स्वामी महाराजांच्या मंदिरात, मठात, केंद्रात जिथं कुठं जाचाल तिथं स्वामी महाराजांना तो अर्पण करायचा आहे किंवा आपल्या देवघरात अर्पण करायचा आहे. आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. तर बघा, स्वामी महाराज लवकरच तुमची ती इच्छा पूर्ण करतातच. तर असा आहे स्वामी महाराजांच्या गुरुपौर्णिमे दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी, सर्व ज्या काही ताई आहेत त्यांनी स्वामी महाराजांसाठी हा बेसनाचा नैवेद्य, बेसनाचा लाडू नक्कीच बनवा आणि स्वामी महाराजांना अर्पण करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला नवीन चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswami समर्थ.